दिवाळीनिमित्त गेल्या 5 दिवसांपासून फटाके विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. या ठिकाणी मात्र स्वच्छतेचा पूर्ण अभाव जाणवत आहे. फटाके दुकानांच्या पुढे मोठ्या प्रमाणात कचरा झालेला असून स्वच्छता करण्यासाठी नगरपालिका कर्मचारी न आल्याने विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. फटाके विक्रेत्यांनी सांगितले की, आम्ही नगरपालिकेला नियमितपणे कर भरतो, परंतु तरीही मैदानातील दुकानात परिसरात स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे. अधिकाऱ्यांना फोन केल्यास उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. अक्षरशः स्वतः विक्रेत्यांना कचरा उचलण्याची वेळ आली आहे.
आम्ही सर्व फटाका असोसिएशन तर्फे येवला नगरपालिकेला लाखो रुपयाचा त्या ठिकाणी कर दिलेला आहे. तोही फक्त 6 दिवसाचा लाखो रुपये नगरपालिकेने कर आमच्याकडनं घेतलेला असून, परंतु दुर्दैव असं आहे की या ठिकाणी कोणताही सफाई कामगार असेल, येवला नगरपालिकेचा कोणी मुकरदम असेल, अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी फोन केले, कोणी फोन उचलत नाही. फोन उचललं तर आरे उरेचे उत्तर त्या ठिकाणी देतात, याला फोन लावा, त्याला फोन लावा. ते आम्हाला असे बोलल्यामुळे आम्ही स्वतः दुकानदार स्वतः सफाई या ठिकाणी आज केलेली आहे. परंतु तो जो ढीग त्या ठिकाणी गोळा केलेला आहे, जर नगरपालिका आज त्या ठिकाणी आली नाही तर हा ढीग पूर्ण उद्या येवला आम्ही स्वतः फटाका असोसिएशन येवला नगरपालिकेमध्ये टाकू.